बांधकामाची माती थेट गाढी नदीत, तक्का परिसरात नवी समस्या, अधिकाऱ्यांकडून उपेक्षा. पनवेल शहरासाठी महत्त्वपूर्ण असलेली गाढी नदी आता अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे प्रदूषित झाल्याचं दिसतंय. तक्का परिसरात बांधकाम व्यावसायिकांची माती थेट नदीपात्रात येत असल्याने नदीचे पात्र कमी होत असल्याचं दिसतं. नदीपात्रांची स्वच्छता करण्याची मोहीम राज ठाकरे यांनी सुरू केली, तिला सर्वत्र प्रतिसाद मिळत गेला. परंतु पनवेलमध्ये नदीची स्वच्छता तर दूरच, उलट या मातीच्या ढिगाऱ्यांमुळे नवी समस्या निर्माण झाली आहे. याकडे प्रशासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी प्रसारमाध्यमांमधून वेळोवेळी आवाज उठवला जातो, परंतु अधिकारी प्रतिसाद देत नाही. पनवेल महानगरपालिका हद्दीत ही नदी येत असली तरीही महापालिका कोणतीही जबाबदारी स्वीकारण्यास तयार नाही. आयुक्त मंगेश चितळे, तहसीलदार आणि उपविभागीय अधिकारी एकमेकांवर जबाबदारी झटकत असल्याने या बांधकाम विकासकांशी आर्थिक हितसंबंध जोपासण्याचे प्रयत्न तर होत नाही ना, असा प्रश्न उपस्थित होतोय. या प्रकरणी तत्काळ दखल घ्यावी आणि पावसाळ्यापूर्वी नदीपात्राची स्वच्छता करावी, बेकायदेशीर भराव काढून टाकावा अशी मागणी होत आहे. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
नमस्कार, आपण तक्का या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी जी गाढी नदी वाहते, आपण बघू शकता गाढी नदी या ठिकाणी वाहत आहे. आणि आज नुकतंच आता जे राजसाहेब ठाकरे यांचं भाषण झालं की आपल्या नद्या चांगल्या ठेवा किंवा आपल्या नद्या नाल्यांमध्ये काही सुविधा द्याव्यात, त्या अनुषंगाने आज ही पनवेलमधली जी नदी आहे, आज पनवेल महापालिका अंतर्गत येणारी ही जी नदी आहे, या नदीमध्ये आज या आजूबाजूच्या परिसरात जेवढे पण बांधकाम व्यावसायिकांचे जे प्रोजेक्ट आहेत मोठे मोठे, आज या ठिकाणी प्रोजेक्ट सुरू आहेत. म्हणजे 36-36 मजले असतील, 12 मजले असतील, असे टॉवर यांचं चालू आहे. आणि त्या ठिकाणचा जो काय हा मुरुम आणि जी काही त्यांच्या तिकडनं बिल्डिंगच्या प्रोजेक्टमधनं निघणारी जी माती आहे, ही माती या नदीपात्रामध्ये आपण बघू शकता, पूर्ण नदीपात्र यांनी या ठिकाणी बुजवण्याचं काम सुरू केलेलं आहे.
सर, ज्यावेळेस ते भाषण झालं होतं त्या भाषणामध्ये असं सुद्धा संबोधलं गेलं होतं की नद्या मारून टाकल्या जात आहेत, तर कुठेतरी ही पण गाढी नदी मारून टाकण्याचा प्रयत्न तर होत नाही ना, याकडे आपण कसं बघता?
काय आहे, नद्या तर मारूनच टाकतात. ही गाढी नदी जर बघितलं आपण तर ही आता मारायचंच काम चालू आहे ना. हे बघा ना तुम्ही, जो हा मुरुम आहे हा दुसरीकडे टाकायचा जो नियम आहे किंवा रॉयल्टी वगैरे जे असतं त्यांचं काय तहसीलदारांचा विषय, पण आज या ठिकाणी डायरेक्ट हे नदीमध्ये इथे कोणाचं लक्षच नाही आहे. आज या ठिकाणी प्रभागातले नगरसेवक असतील, माजी नगरसेवक असतील, हे सगळे याला का विरोध करत नाही आहेत? कारण की हे हळूहळू आता पूर्ण नदीमध्ये जाणार, येणारा पावसाळ्याचा काळ आहे, आता काही दिवसांनी पावसाळा येईल तेव्हा ही सगळी माती वाहून परत अजूनही मध्ये जाणार आणि पूर्ण जे नद्यांचं जे स्रोत आहे पाण्याचं ते सगळं मरूनच जाणार आहे. तर महापालिकेने पण याकडे लक्ष द्यावे, तहसील विभागाने लक्ष द्यावे, प्रांत विभागाने लक्ष द्यावे. का त्यांना कुठला काही आर्थिक हितसंबंध त्यांचे जोपासत असतील तर त्यांनी ते जोपासावे, मात्र नद्या नाल्या हे व्यवस्थित ठेवावे असं माझी एक त्यांना विनंती आहे.
पुढे चालून सर, आपली एक असोसिएशन पण आहे, तर त्या असोसिएशनच्या माध्यमातून पुढे चालून कुठल्याही प्रकारचे कागदपत्र वगैरे करून आपण स्वतः याकडे लक्ष घालणार का?
याबाबत मी जे आपले प्रांताधिकारी आहेत, तहसीलदार कार्यालयातले तहसीलदार आहेत आणि महापालिकेचे देखील बांधकाम विभागाचे जे अधिकारी असतील किंवा आयुक्त असतील यांना आपण पत्राद्वारे लवकरच या संदर्भात कळवणार आहोत आणि प्रत्येक ठिकाणी आपण बातमी प्रसिद्ध करून हे कशा पद्धतीमध्ये हा गाळ बाहेर टाकला जाईल याच्याकडे आपण लक्ष देणार आहोत. त्यानंतरही कारवाई नाही केली तर आपल्याला आंदोलनाचा एक पवित्रा घ्यावा लागेल.
आपण बघू शकतो.